Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ए मकरंद, तू कलाकार आहेस यार, तिथपर्यंत ठीक आहे. गावकी गावकी काय रे? डेफिनेशन बघितलंस? स्क्रिप्ट बघून बोलायलास? संविधानाचं राज्य आहे, आम्ही कमी पडणार नाहीत. आरेला कारे उत्तर दिलं जाईल. ज्या प्रकारे व्यवस्थेच्या चष्म्यातून बघा, म्हणजे मला एका कलाकाराची क्यू येते. त्या कलाकाराचं नाव आहे का काय अनंतपुरे काय ते मकरंद. अरे भाई मकरंद, हे मकरंद, तू कलाकार आहेस यार, तिथपर्यंत ठीक आहे. गावकी गावकी काय रे? डेफिनेशन बघितलंस? स्क्रिप्ट बघून बोलायलास? गावकीमध्ये हे म्हणलेलं आहे, पाटलानं सांगावं आणि बाकी सगळे बारा बलुतेदारानं ते ऐकावं. याला याला म्हणलेलं आहे गावकी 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 गावकी. आर आर पाटलानं अशीच हिंमत केली होती मकरंद, तुला माहित नसेल. ते कोणती कमिटी निर्माण केली गावामध्ये? तंटामुक्ती. उच्च न्यायालयाने ते नाकारली होती, स्ट्रक डाऊन केली होती. हीच ती गावकी. गावकी म्हणू नको, संविधानाचं राज्यमान, संविधानाच्या राज्यामध्ये सगळ्याला समान आहे. त्याच्यामुळे मला मकरंदच्या अकलेची क्यू म्हणण्यापेक्षा मकरंदला मला असं वाटतंय की कलाकार आहे ना, स्क्रिप्टवर बोलून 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 आमच्यासारखे कमी असतात. बिग बॉसमध्ये बी खरं खरं बोलतात आणि बाहेर कला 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 असो की कला म्हणजे स्क्रीनवर असो की नसो, पण आम्ही जे आहे ते रोखठोक बोलतो, डंके की चोट पे बोलतो. त्यामुळे ज्यांना कळतंय ते मजा करून गेलेत, ज्यांना कळत नाही ते मजा करून गेलेत. त्यामुळं माझं हे म्हणणं आहे की कोणी स्वार होण्याचा प्रयत्न करू नका. संविधानाचं राज्य आहे, आम्ही कमी पडणार नाहीत. आरेला कारे उत्तर दिलं जाईल.